एरिया बदलतो त्यावेळेस आपल्याला हवामान बदललेलं पाहायला मिळतं. आता या ठिकाणी एकूण जगामध्ये जे असणारे प्रमुख हवामान प्रकार आहेत तर त्यांची यादी या ठिकाणी दिलेली आहे. पहिला जो हवामान प्रकार आहे तो आहे इक्वेटोरियल रिजन क्लायमेट, ज्याला आपण म्हणतो किंवा ज्याला विषुववृत्तीय प्रकारचं हवामान म्हटलं जातं, हा पहिला हवामान प्रकार आहे. दुसरा जो हवामान प्रकार आहे तो म्हणजे ट्रॉपिकल मान्सून, ज्याला मराठीमध्ये उष्णकटिबंधीय मान्सून प्रकारचं हवामान म्हटलं जातं. तिसरा जो प्रकार आहे तो सॅव्हाना प्रकारचं हवामान. चौथा जो प्रकार आहे तो स्टेपी टाईप क्लायमेट किंवा स्टेपी प्रकारचं हवामान किंवा यालाच समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेश आपण म्हणतो. त्यानंतर पाचवा जो हवामान प्रकार आहे तो हॉट डेझर्ट किंवा त्यालाच आपण वाळवंटीय प्रकारचं हवामान म्हणतो. सहावा प्रकार दिलेला आहे कॉन्टिनेंटल डेझर्ट, ज्यालाच खंडांतर्गत वाळवंट असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर सातवा प्रकार दिलेला आहे मेडिटेरियन क्लायमेट, ज्याला भूमध्यसागरीय प्रकारचं हवामान म्हटलं जातं. त्यानंतर आठवा आहे चायना टाईप क्लायमेट, नववा आहे ब्रिटिश टाईप क्लायमेट, दहावा आहे लॉरेन्शियन टाईप क्लायमेट, अकरावा आहे तैगा टाईप क्लायमेट आणि बारावा आहे टुंड्रा क्लायमेट किंवा टुंड्रा प्रकारचं हवामान. <clears throat> तर संपूर्ण पृथ्वीवरती हे एकूण बारा हवामान प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. याच्यापैकी आपण ज्या देशामध्ये राहतो, भारतामध्ये किंवा भारतीय उपखंडामध्ये दुसरा जो हवामान प्रकार आहे ज्याला आपण ट्रॉपिकल मान्सून प्रकारचं हवामान म्हणतो, तर तो हवामान प्रकार आपल्या इकडे किंवा आपल्या देशाच्या सभोवताली किंवा आजूबाजूच्या प्रदेशामध्ये हा हवामान प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. तर हे जे एकूण बारा हवामान प्रकार आहेत तर या बारा हवामान प्रकाराविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर या पहिल्या व्हिडिओमध्ये किंवा या हा जे एकूण बारा हवामान प्रकार आहेत तर त्याच्या या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण विषुववृत्तीय प्रकारचं जे काही हवामान आहे किंवा ज्याला इक्वेटोरियल टाईप क्लायमेट असं म्हटलं जातं, तर त्या इक्वेटोरियल टाईप क्लायमेटविषयी आपण माहिती पाहणार आहोत. जगामध्ये विषुववृत्तीय प्रकारचं हवामान जे आहे तर ते विषुववृत्तीय प्रकारचं हवामान तुम्हाला या नकाशामध्ये जिथं जिथं आढळतं किंवा ज्या भागामध्ये विषुववृत्तीय प्रकारचं हवामान आहे तर त्यांची लोकेशन तुम्हाला या नकाशामध्ये दाखवलेली आहेत. इथं तुम्ही पाहू शकता की दक्षिण अमेरिकेमध्ये जो ॲरो तुम्हाला दाखवलेला आहे तो संपूर्ण ॲमेझॉन नदीचं जे खोरं आहे किंवा त्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तर त्या ठिकाणी विषुववृत्तीय प्रकारचं हवामान असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर पुढला सेकंड ॲरो जो आहे तो ॲरो तुम्हाला आफ्रिकेमध्ये दाखवलेला आहे. आफ्रिकेच्या सेंटर भागामध्ये जिथून विषुववृत्त गेलेलं आहे तर त्या विषुववृत्ताच्या सभोवतालचा जो परिसर आहे ज्या ठिकाणी कांगो नदीचं खोरं आहे तर अशा भागामध्ये विषुववृत्तीय प्रकारचं हवामान आपल्याला आढळून येतं. त्याच्यानंतर तिसरा जो ॲरो तुम्हाला दाखवलेला आहे तो आग्नेय आशियामध्ये दाखवलेला आहे. आग्नेय आशियामध्ये जिथं मलेशिया, इंडोनेशिया हे जे देश आहेत तर या देशा हे देश बेटांच्या स्वरूपामध्ये आहेत, जिथून विषुववृत्त गेलेलं आहे. तर अशा परिसरामध्ये किंवा अशा भागामध्ये विषुववृत्तीय प्रकारचं हवामान असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे एकंदरीत पृथ्वीच्या मध्यातून गेलेलं जे विषुववृत्त आहे तर त्या विषुववृत्ताच्या भागामधून किंवा त्या विषुववृत्तीय प्रदेशामध्ये जे जे देश येतात किंवा जो प्रदेश येतो तर त्या ठिकाणी आपल्याला इक्वेटोरियल टाईप क्लायमॅट किंवा विषुववृत्तीय प्रकारचं हवामान असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. <clears throat> Equatorial climate किंवा विषुववृत्तीय प्रकारचं जे हवामान आहे तर त्या हवामानाची काही वैशिष्ट्य तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहेत. आता हा जो काही परिसर आहे किंवा जिथून विषुववृत्त गेलेलं आहे, मग तो ॲमेझॉन नदी खोऱ्याचा भाग असेल किंवा कांगो नदी खोऱ्याचा भाग असेल, तर या ठिकाणी जी क्लायमॅटिक कंडिशन आहे तर ते क्लायमॅटिक कंडिशन किंवा त्याची वैशिष्ट्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर हा जो काही विषुववृत्तीय हवामानाचा परिसर आहे तर त्याचं लोकेशन एक्झॅक्ट जर आपण पृथ्वीवरती पाहिलं तर हे जे लोकेशन आहे हे लोकेशन आपल्याला पाच ते दहा अक्षांश अक्षवृत्ताच्या दरम्यान असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे विषुववृत्त जे आहे ते शून्य अंश अक्षवृत्त, ज्यालाच आपण विषुववृत्त म्हणतो, तर त्याच्या उत्तरेकडे पाच ते दहा अक्षांश किंवा दक्षिणेकडे पाच ते दहा अक्षांश, तर याच्या दरम्यान हा येणारा जो काही संपूर्ण प्रदेश किंवा परिसर आहे तर या ठिकाणी विषुववृत्तीय प्रकारचं हवामान असलेलं आपल्याला आढळून येतं. ज्याच्यामध्ये आत्ताच आपण नकाशावरती लोकेशन पाहिले, ज्याच्यामध्ये ॲमेझॉन नदी खोरं, कांगो नदी खोरं आणि त्याचबरोबर आग्नेय आशियामधले इंडोनेशिया, मलेशिया देशाचा भाग तर या <clears throat> हवामान प्रकारामध्ये येतो. त्याच्यानंतर या हवामानाचं वैशिष्ट्य दिलेलं आहे की same season throughout the year, म्हणजे पूर्ण बारा महिने एकसारखाच सीझन असलेला आपल्याला पाहायला मिळतो. जसं आपल्या इकडं आपण भारत देशामध्ये वेगवेगळे ऋतू अनुभवतो, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा असे ज्या पद्धतीनं आपण हे तीन ऋतू अनुभवतो, तर त्या पद्धतीने विषुववृत्ताचा जो काही भाग आहे <clears throat> किंवा हे विषुववृत्तीय प्रकारचं हवामान ज्या ठिकाणी आहे अशा भागामध्ये बारा महिने एकसारखाच ऋतू असतो, त्याच्यामध्ये फार काही चेंजेस होत नाहीत. जसं आपल्या इकडं उन्हाळ्यामध्ये जे टेम्परेचर आहे, रिसेंटली आता आपण पाहतोय की या उन्हाळ्यामध्ये आपल्या इकडलं टेम्परेचर चौवेचाळीस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत गेलेलं आहे आणि हिवाळ्यामध्ये आपण अनुभवतो की हेच टेम्परेचर दहा ते आठ डिग्री सेल्सिअसपर्यंत जातं. तर हा जो फरक आहे तो फरक आपल्या इकडं खूप मोठ्या प्रमाणावर जाणवतो. परंतु जिथून विषुववृत्त गेलेलं आहे, मग ते ॲमेझॉन नदी खोरं असेल, कांगो नदी खोरं असेल किंवा आग्नेय आशियाचा भाग असेल, तर या ठिकाणी बारा महिने तापमान जवळपास सारखं राहतं. म्हणजे या ठिकाणी तीन ऋतू आपल्याला पाहायला भेटत नाहीत, बारा महिने एकसारखा ऋतू असलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर हे एक वैशिष्ट्य आपल्याला या विषुववृत्तीय प्रकारच्या हवामानाचं सांगता येईल.
त्याच्यानंतर पुढे काही वैशिष्ट्ये दिलेली आहेत की या भागामध्ये येणारा जो सूर्यप्रकाश आहे, आता हे हे जे लोकेशन येतं तर ते पृथ्वीच्या मध्यभागामध्ये आहे. त्याच्यामुळे पृथ्वीच्या मध्यभागामध्ये असल्यामुळे डायरेक्ट सनलाईट किंवा सूर्यकिरणं जी आहे ती सूर्यकिरणं या ठिकाणी लंबरूप पडतात आणि त्याच्यामुळे या परिसरामध्ये उष्णता जास्त असते. हीट सरप्लस जे तुम्हाला इथं दिलेलं आहे, उष्णता जास्त असल्यामुळे या ठिकाणी लो प्रेशर क्रिएट होतं. तर लो प्रेशर क्रिएट म्हणजेच या परिसरामध्ये किंवा या भागामध्ये कमी दाब निर्माण होतो आणि कमी दाब निर्माण झाल्यामुळे या ठिकाणची जी हवा आहे ती हवा उष्ण होते, गरम होते आणि त्या ठिकाणी ही हवा ऊर्ध्वगामी दिशेने वरती जायला लागते किंवा स्वाभाविक आहे की जिथं टेम्परेचर जास्त राहतं हवा गरम होते, हवा गरम झाल्यानंतर हवेची डेन्सिटी कमी होते म्हणजे हवा हलकी होते आणि हवा हलकी झाल्यानंतर ती हळूहळू वरच्या दिशेने जायला लागते. आता विषुववृत्तीय भाग आहे आणि हा जर तुम्ही म्हणजे पृथ्वीवरती याचं लोकेशन जर तुम्ही पाहिलात तर या ठिकाणी जास्तीत जास्त पाण्याचा भाग आहे, जमिनीचा भाग तुम्हाला कमी दिसेल आणि त्याच्यामुळे आता जसं स दक्षिण अमेरिका जिथं बराचसा ॲमेझॉन नदी खोऱ्याचा भाग आहे, आफ्रिका कांगो नदी खोऱ्याचा भाग आहे आणि पलीकडे आशिया खंडामध्ये जर आपण पाहायला गेलं तर फार काही जमीन नाही आहे तिथं, सगळीकडेच पाण्याचा भाग असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यामुळे इथं एकतर उष्णता जास्त राहते, उष्णता जास्त असल्यामुळे या परिसरामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे आणि जिथं जमीन आहे त्या जमिनीवरती जंगलाचं प्रमाण जास्त आहे. अशा भागामध्ये जिथं उष्णता जास्त आहे, या अशा जास्त उष्णतेमुळे काय होतं की पाण्याची वाफ होते आणि त्याचबरोबर जिथं जंगलाचं प्रमाण जास्त आहे अशा जंगलामध्ये तिथूनसुद्धा बाष्प उत्सर्जनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर पाण्याची वाफ होते. म्हणजे वनस्पतीमध्ये असणारं जे पाणी आहे ते सुद्धा उष्णते म्हणून उष्णतेमुळे त्याची वाफ व्हायला लागते आणि ते वातावरणामध्ये जमा व्हायला लागते. म्हणजे एक लक्षात घ्या की या ठिकाणी जास्त उष्णतेमुळे एकतर पाण्याचा भाग आहे, जंगलाचा भाग जास्त आहे आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त बाष्प इथल्या वातावरणामध्ये राहणार आहे. आणि ज्यावेळेस इथं हे वारे वरती जायला लागतात किंवा ऊर्ध्वगामी दिशेने वरच्या बाजूला जायला लागतात त्यावेळेस हे वारे थंड होतात आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस द्यायला लागतात. आता इथं पडणारा जो पाऊस आहे ज्याला आपण आरोह प्रकारचा पाऊस म्हणतो, आरोह प्रकारचा पाऊस म्हणजे जिथून वारे वरच्या डायरेक्शनने वरती जायला लागतात आणि त्या ठिकाणी हे वारे थंड होऊन पाऊस द्यायला लागतात, ज्याला आरोह प्रकारचं पर्जन्य म्हटलं जातं. तर विषुववृत्तीय प्रदेशामध्ये दररोज अशा प्रकारचा पाऊस दुपारच्या नंतर पडतो. त्याचं कारण असं की सकाळी बारा दोनपर्यंत उष्णता मिळायला लागते किंवा ज्यावेळेस सूर्य उगवतो, सूर्य उगवल्यानंतर दुपारी बारा एकपर्यंत पाणी चांगलं गरम झालेलं असतं किंवा त्या भागा भागामधली जमीन, जलाशय गरम झालेले असतात, पाण्याची वाफ व्हायला लागते आणि वारे वरती जायला लागतात आणि त्याच्यानंतर दररोज दुपारच्या नंतर या परिसरामध्ये पाऊस पडायला लागतो. जसं इथं तुम्हाला दिलेलं आहे की दुपारच्या नंतर म्हणजे संध्याकाळच्या वेळेस किंवा ज्यावेळेस सूर्य मावळतीला जायला लागतो, एव्हरी इव्हनिंग, ओके, म्हणजे ज्याला आपण आरोह प्रकारचं पर्जन्य म्हणतो, तर अशा विषुववृत्तीय प्रदेशामध्ये दररोज या ठिकाणी दुपारच्या नंतर पाऊस पडायला लागतो. तर हे काही विषुववृत्तीय प्रकार विषुववृत्तीय प्रकारचं जे हवामान आहे तर त्याची काही वैशिष्ट्य तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. त्याचं लोकेशन कुठे येतं, या ठिकाणचं हवामान कसं आहे, म्हणजे बारा महिने एकसारखं हवामान राहतं. जसं आपल्या इकडं आपण तीन ऋतू अनुभवतो तसं या ठिकाणी तीन ऋतू अनुभवायला भेटत नाहीत. म्हणजे तुम्ही जसं मलेशियामधलं क्वालालंपूर शहर आहे किंवा इकडं तुम्ही ब्राझीलमध्ये गेलात जिथं मनाऊस सिटी आहे जे विषुववृत्ताच्या जवळ आहे, अशा शहरामध्ये जर गेलात तर तुम्हाला तिथं जर म्हणजे बारा महिने जर तुम्ही राहिला तर तुम्हाला असं उन्हाळा हिवाळा चेंज होताना किंवा असे ऋतू बदलत असताना नाही जाणवणार. तिथं बारा महिने एकसारखं क्लायमॅट राहतं, बारा महिने एकसारखाच ऋतू राहतो, उष्णता जास्त राहते, दमटपणा जास्त राहतो आणि दररोज दुपारच्या नंतर या परिसरामध्ये पाऊस पडायला लागतो. तर ही काही वैशिष्ट्ये आहेत विषुववृत्तीय प्रकारच्या हवामानाची. इथलं जे हवामान आहे जसं इथं तुम्हाला दिलेलं आहे हॉट अँड वेट क्लायमॅट, म्हणजे उष्ण राहणार आहे स्वाभाविक आहे, कारण पृथ्वीच्या मध्यभागामध्ये आहे, सूर्यकिरणं बारा महिने लंबरूप पडणार, त्याच्यामुळे उष्णता जास्त, वेट आहे, दमट आहे, दमट राहणार आहे. कारण जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की जलाशयाचा भाग मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्याचबरोबर जंगलाचाही भाग मोठ्या प्रमाणावर आहे, कारण जगामधली सगळ्यात मोठी जंगलं ज्याच्यामध्ये ॲमेझॉनचं जंगल आहे आणि कांगोचं जंगल आहे त्यांची लोकेशन याच भागामध्ये येतं, त्याच्यामुळे वातावरणामध्ये दमटपणासुद्धा जास्त राहणार आहे. त्यामुळे या ठिकाणचं जे हवामान आहे तर ते उष्ण आणि दमट असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर जे equatorial climate आहे तर या ठिकाणी या हवामानाची पुढे आणखीन काही वैशिष्ट्ये दिलेली आहेत. इथलं जे हवामान आहे, जसं आत्ताच आपण चर्चा केली की इथं पावसाचं प्रमाण जास्त राहतं, दररोज पाऊस पडतो, त्यामुळे या ठिकाणी डेन्स फॉरेस्ट, डेन्स फॉरेस्ट म्हणजे काय की दाटीवाटीनं झाडं तुम्हाला या भागामध्ये पाहायला मिळतात. इथलं जे जंगल आहे म्हणजे जसं आत्ताच आपण चर्चा केली की इथं ॲमेझॉनचं जंगल आहे, कांगोचं जंगल आहे, आग्नेय आशियामध्ये सुद्धा इंडोनेशिया, मलेशियामध्ये असे डेन्स फॉरेस्ट आपल्याला पाहायला मिळतात, अगदी दाटीवाटीने झाडं आपल्याला पाहायला मिळतात. तर अशी झाडं किंवा एकदम जास्त घनता असणारी जंगलं या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
ज्यालाच रेन फॉरेस्ट म्हटलं जातं किंवा आपण त्याला मराठीमध्ये वर्षावणे म्हणतो. वर्षावणे याच्यासाठी की बारा महिने वर्षभर पाऊस पडतोय आणि वनस्पतीला आवश्यक असणारा सूर्यप्रकाश आणि पाणी इथं दररोज उपलब्ध आहे. त्याच्यामुळे इथं एकदम दाटीवाटीनं झाडं वाढतात, ज्याला आपण रेन फॉरेस्ट किंवा वर्षावने म्हणतो. यालाच लंग्स ऑफ the earth म्हटलं जातं. म्हणजे संपूर्ण जगाचं फुफ्फुस म्हणून या जंगलाकडे पाहिलं जातं, ज्याच्यामध्ये ॲमेझॉनचं जंगल आहे, कांगोचं जंगल आहे. फुफ्फुस याच्यासाठी म्हटलं जातं, जसं आपल्या मानवी शरीरामधलं फुफ्फुस कार्य करतं, सतत त्याची धडधड सुरू राहते, म्हणजे ऑक्सिजन आतमध्ये घेणं आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर रिलीज करणं, जसं मान मानवी शरीरामधील फुफ्फुसाचं काम आहे, अगदी तशाच पद्धतीनं ही जी मोठी जंगलं आहेत, ॲमेझॉनसारखी जंगलं, कांगोसारखी जंगलं, हे वातावरणामधला कार्बन डायऑक्साईड ते शोषून घेतात आणि वातावरणामध्ये ऑक्सिजन रिलीज करतात, जे पर्यावरणासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी यांना लंग्स ऑफ the earth असं म्हटलेलं आहे किंवा जगाचं फुफ्फुस म्हणून या ॲमेझॉनची जंगलं आणि कांगोची जंगलं ओळखली जातात. त्याच्यानंतरचं वैशिष्ट्य दिलेलं आहे की या जंगलामध्ये हाय बायोडायव्हर्सिटी राहते. <clears throat> म्हणजे जंगल खूप मोठ्या प्रमाणावर आहेत आणि दाटीवाटीने झाडी आहे, त्याच्यामुळे इथं सजीवांची विविधता मोठ्या प्रमाणावर असलेली पाहायला मिळते. त्यामुळे या ठिकाणी सर्वाधिक जास्त बायोडायव्हर्सिटी असलेली पाहायला मिळते. इथं असणारी जी जंगलं आहेत, तर या जंगलामध्ये असणारी जी झाडं आहेत त्यांची काही वैशिष्ट्ये दिलेली आहेत. टॉल ट्रीज, ज्यांची उंची खूप जास्त राहते. उंची जास्त असण्यामागचं कारण एकतर दाटीवाटीने झाडे असतात, याच्यामध्ये काही झाडांना सूर्यप्रकाश उपलब्ध होत नाही, त्याच्यामुळे सूर्यप्रकाश मिळविण्यासाठी या झाडांमध्ये एक प्रकारची स्पर्धा लागलेली असते, त्याच्यामुळे या झाडांची उंची खूप जास्त असते. त्याच्यामध्ये काही वृक्षांची नावं तुम्हाला दिलेली आहेत, एबनी, रोजवूड, मोहगणी आणि रबर. तर हे काही झाडांची वैशिष्ट्ये किंवा जंगलांची वैशिष्ट्ये तुम्हाला दिलेली आहेत. त्याच्यापुढे या जंगलामध्ये असणारी जी वृक्ष आहेत, जसं इथं तुम्हाला दिलेले आहे की but not good for lumbering. Lumbering म्हणजे जे आपण फर्निचरसाठी यूज करतो किंवा स्पोर्ट्सची साहित्य बनवण्यासाठी ज्या लाकडाचा आपण यूज करतो, ज्याला लंबरिंग इंडस्ट्री म्हटलं जातं. तर या लंबरिंगसाठी या लाकडांचा फार काही उपयोग होत नाही. त्याच्यामागचं कारण असं, कारण या जंगलामधली जी वृक्ष आहेत किंवा त्यांचं जे लाकूड आहे ते एकदम कठीण राहतं आणि ते कठीण असल्यामुळे त्याचा उपयोग फारसा काही फर्निचर किंवा स्पोर्टचे साहित्य बनवण्यासाठी केला जात नाही. त्याच्यामुळे याचा उपयोग जास्त लंबरिंग इंडस्ट्रीसाठी होत नाही. हाय डेन्सिटी आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनसाठी सुद्धा अडचणी येतात, झाडं कटिंग करण्यासाठी सुद्धा अडचणी येतात, त्याच्यामुळे या लाकडांचा फार काही असा आर्थिक फायदा होत नाही. तर ते एक वैशिष्ट्य तुम्हाला दिलेलं आहे.
त्याच्यानंतर Amazon rain forest is being cleared for rubber plantation, oil exploration. म्हणजे सध्याची जी कंडिशन आहे ॲमेझॉन जंगला पुढच्या ज्या काही समस्या आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या आहेत. ॲमेझॉनचं जे जंगल आहे सध्या त्या ठिकाणी वृक्षतोड मोठ्या प्रमाणावर होते. त्याच्यामागचं कारण तुम्हाला इथं दिलेलं आहे की एकतर रबर वृक्षांची लागवड करण्यासाठी झाडं तोडली जात आहेत आणि त्याचबरोबर या ॲमेझॉनच्या जंगलामध्ये खनिज तेलाचे साठे आहेत तर त्याच्या उत्खननासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड. इंडोनेशियामध्ये असणारं जे रेनफॉरेस्ट आहे तर त्याचीही वृक्षतोड मोठ्या प्रमाणावर केली जाते. त्याच्यामागची कारणं म्हणजे तिथं ऑइल पामचं कल्टिवेशन किंवा त्याची लागवड करण्यासाठी ही वृक्षतोड मोठ्या प्रमाणावर केली जाते. जगामध्ये स म्हणजे जास्तीत जास्त जे ज्याला आपण पामोलिन तेल म्हणतो तर त्या पामोलिन तेल ज्याच्यापासून तयार केलं जातं, ज्याला ऑइल पाम ट्रीज म्हटलं जातं, पाम ट्रीज म्हटलं जातं, तर या झाडांची लागवड इंडोनेशियामध्ये मोठ्या प्रमाणावर होते आणि त्याच्यामुळे सुद्धा त्या परिसरामध्ये वृक्षतोड मोठ्या प्रमाणावर घडून येते. Equatorial climate त्याची काही वैशिष्ट्ये पुढे आणखीन तुम्हाला दिलेली आहेत. Equatorial climate not good for habitation, hot and moist climate. जे विषुववृत्तीय प्रकारचं हवामान आहे तर ते मानवी वसाहती फा साठी फार काही असं काही अनुकूल नाही आहे, ते प्रतिकूल असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. कारण एकतर उष्णता जास्त आहे, दमटपणा जास्त आहे, त्याच्यामुळे मानवी वसाहतीसाठी अनुकूल असलेलं आपल्याला हे पाहायला भेटत नाही. High incidents of malaria and diseases. इथलं जे हवामान आहे तर त्या हवामानामध्ये रोगराई मोठ्या प्रमाणावर पसरायला लागते. मलेरिया सारखे असे अनेक विकार त्या ठिकाणी जडायला लागतात. म्हणजे एकतर दमटपणा आहे त्याच्यामुळे असे संसर्गजन्य जे काही रोग आहेत तर ते मोठ्या प्रमाणावर तिथं स्प्रेड व्हायला लागतात. त्यामुळे हा जो काही परिसर आहे किंवा हा जो काही भाग आहे तो मानवी वसाहती राहण्यासाठी अनुकूल नाही आहे. त्याच्यानंतर पुढे एक चार्ट तुम्हाला दिलेला आहे ज्या ठिकाणी काही देशांची नावं दिलेली आहेत. ही जी देश आहेत ही देशं सगळे या या देशांमध्ये विषुववृत्तीय प्रकारचं हवामान आहे आणि तिथं असणाऱ्या ज्या आदिवासी जमाती आहेत त्या आदिवासी जमातींची नावं तुम्हाला पुढे दिलेली आहेत. कांगो देशामध्ये पिग्मी नावाच्या आदिवासी जमाती राहतात. मलेशियामध्ये सेमांग ओरांग असली नावाच्या ज आदिवासी जमाती राहतात. फिलिपाईन्समध्ये ओरांग अकिटा आणि बोर्निओमध्ये डायाक्स या काही आदिवासी जमाती आहेत. बऱ्याचदा स्पर्धा परीक्षेमध्ये जोड्या लावामध्ये हा प्रश्न विचारला जातो. देशांची नावं ऐकल्यानंतर तुम्हाला लागलीच लक्षात आलं पाहिजे की या देशांची लोकेशन कुठे आहेत आणि लोकेशनवरून तुम्हाला त्या देशामध्ये असणारा जो हवामान प्रकार आहे तर तो हवामान प्रकार देखील तुमच्या लक्षात आला. तर ही माहिती होती विषुववृत्तीय प्रकारचं जे हवामान आहे तर त्याच्या संदर्भातची ही माहिती होती. तर याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रॉपिकल डेझर्ट म्हणजेच वाळवंटीय प्रकारचं जे हवामान आहे तर त्या हवामान प्रकाराविषयी माहिती पाहणार आहोत. धन्यवाद.